आहेत. आज दिवसभर माझा असंच संडे म्हणजे संडेच झाला माझा. तर बघू आता ही ब्लाऊज पीस मला.
Hi, good morning everyone. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. माझी तयारी चालू आहे आपल्या या इंग्रजी महिन्यातील पहिलाच सण म्हणजे संक्रांत. संक्रांतीची तयारी चालू आहे माझी. तर मी इथे तिळगुळ बनवायला घेतलेले. पहिल्यांदाच मी काळ्या तिलाचे तिळगुळ बनवायला घेतलेले, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्ही पण बनवलेत की नाही मला कमेंट करून नक्कीच कळवा कधी काळ्या तिलाचे तिळगुळ. असेच मुलांनी म्हणजे गेल्या वर्षी बघितलेलं एका ठिकाणचे, तर बोलत होती चॉकलेटचे काळे तिळगुळ बनव, म्हणजे चॉकलेटचे तिळगुळ बनव मम्मा. तर म्हटलं बघू एकदा ट्राय करून आपण यंदा. म्हणून मी पहिल्यांदा हेच तिळगुळ बनवायला घेतले काळ्या तिलाचे, आणि नंतर मी दुसऱ्या तिळाचे बनवलेले. कारण हे तिळगुळ आपल्या घराच्या घरात आपण खाऊ शकतो, पण कोणाला द्यायला कसं वाटतं ते बरोबर नाही वाटत. पण खूप छान आणि टेस्टी खमंग अशी टेस्ट येत होती याची पण. तुम्ही पण बघा एकदा, नसतील कधी ट्राय केले तर. आणि आयुर्वेदिक पण असतात मेन म्हणजे हे आमच्या मळ्यातील आहे ते काळे तीळ. जसे की पांढऱ्या तिळांपेक्षा हे काळे तीळ औषधी असतात, म्हणून मी ट्राय केलेले हे. असो, तर हे तीळ मी पहिल्यांदा मस्त असे खरपूस भाजून घेतले. त्यानंतर तुपात गूळ टाकून त्याचा असा म्हणजे असं एकदम पण चिकट पातळ असा पाक करून नाही घेतला, साधारणच असा गूळ वितलेपर्यंत. आणि त्याच्यात मी आपले जे भाजलेले चिळ तीळ होते ते पण ॲड करून मस्त असे परतवून घेतले. आणि जायफळ वेलचीची पूड घालून त्याच्यात एकदम चिमूटभर असा मीठ टाकलेला, कारण मीठ टाकल्यावर तिळगुळाला वेगळीच अशी चव येते. जायफळ तर आवश्यक आहे टाकणं, कारण तीळ हे जरा पचायला आपल्याला जड जातात आणि लहान मुलं म्हणजे खातीलच, त्यामुळे मी जायफळ पण याच्यात टाकलेलं. तर इथे मस्त असा गोळा तयार होऊ लागला आणि त्यानंतर मी ताटाला पण तूप लावून घेतलेलं आणि त्याच्यात हे सर्व मिश्रण टाकून घेतलं मी. मस्त असं म्हणजे सगळीकडे पसरवून घेतलं. चिक्कीच करायची होती मला, कारण लाडू बनवले की मुलांना जास्त करून ते चावायला जमत नाही. चिक्की कशी पटकन त्यांना चावता पण येते आणि थोडे थोडे म्हणजे असं चिक्कीचं प्रमाण पण त्याच्यात थोडा असतो, म्हणून थोडे थोडे खातील. एकदमच जास्त खाल्लं तर पचायला पण त्यांना जड असतं आणि गोड असतं, त्याच्यामुळं मुलं जास्तच ही खात असतात तिळगुळ दरवर्षी माझ्या घरी. तर मी अशा प्रकारे त्याचे सुरीने काप करून घेतले वडीप्रमाणे, साधारण म्हणजे असे जसे हवे त्या आकाराचे चौकोनी असे छोटे छोटे काप करून घेतलेले मी. मस्त अशी चिक्की कुसकुशीत झालेली, ही जास्त कडक पण नव्हती.
आणि मुलांना पण खूपच आवडली. तुम्ही पण बघा एकदा ट्राय करून, जर नसेल कधी केला तर. हे काप करून झाल्यानंतर मी त्याच्या चिक्क्या करून घेतल्या. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी क्वांटिटी पण झालेली. त्यानंतर मी लागलेली पांढरे तिळाचे तिळगुळ बनवण्यासाठी पाहू शकता तुम्ही, लगेचच हा लागल्या ते त्याच कढईमध्ये मी पांढऱ्या तिळाचे तिळगुळ पण बनवायला घेतले. आजच म्हटलं करून घेऊ, कारण संक्रांतीच्या दिवशी जर करायला घेतलं तर सण आपला सगळा असा हे करण्याच्याच गडबडीत जातो, म्हणून म्हटलं आता एक दोन दिवस अगोदरच हे करून घेऊ. तर इथे ही पण सेम तीच प्रोसेस, जसं गूळ तुपामध्ये गूळ वितळवून घेतला आणि त्यानंतर पांढरे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं मी याच्यात, वेलची जायफळ पूड आणि एकदम चिमूटभर असं मीठ टाकून मिक्स करून घेतलं मी त्याच्यात. हे तिळगुळ मी माझं दुपारचं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर थोडा वेळ आराम केलेला आणि त्यानंतर बनवायला घेतलेले. यावेळेला मुलं दोन्ही पण बाहेर खेळत होती. मम्मा झालं का टेस्ट करायला बोलव म्हणून बाहेर खिडकीतून आवाज देत होती, तर म्हटलं देईन. आणि मागे तुम्हाला ओट्यावर पसारा दिसतच असेल. ही सर्व अशी सणाचे काही पदार्थ बनवायचे असतील तर आपला पसारा असतोच. आणि आता आई पण नव्हत्या हे सर्व आवरायला, कारण आमच्या शेतावर काम चालू होतं भात चोरणीचं, तर तिकडेच गेली सर्व माणसं. मी एकटी आणि दोन मुलं होती घरात, त्यांना सांभाळूनच मी हे सर्व केलेलं. तर इथं मी हे सर्व मिश्रण पण आपलं उतरवून घेतलं. एका ताटामध्ये चिक्कीसाठी टाकलेलं आणि एका ताटामध्ये लाडू बनवण्यासाठी. लाडू मुलं लहान मुलांना जास्त करून नाही जमत, म्हणून मोठ्या माणसांसाठी मी लाडू बनवलेले आणि लहान मुलांसाठी चिक्क्या बनवलेल्या. पाहू शकता तुम्ही, आपले सर्व तिळगुळ पण रेडी आहे. तीन प्रकारचे तिळगुळ. हे तुमच्यापैकी कोणाकोणाचे तिळगुळ बनवून रेडी आहेत मला कमेंट करून नक्कीच कळवा. दरवर्षी मी काय संक्रांतीच्या दिवशी बनवते किंवा बनवलं तर आदल्या दिवशी, पण आता यावेळेस मी दोन दिवस अगोदर बनवले, कारण व्हिडिओ माझा तुम्हाला दुसऱ्या दिवशी येतो, म्हणून हा तुम्हाला भोगीच्या दिवशी बहुतेक व्हिडिओ येईल ब्लॉग आपला. मला एडिट करायला एक दिवस लागतो, म्हणजे रात्री मी एडिटिंग करून घेते. तर अशा प्रकारे आपला तिळगुळ पण रेडी आहे. तुम्हाला माझ्याकडून येणाऱ्या संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त एन्जॉय करा हा नवीन वर्षातला आपला पहिलाच सण. तर इथे हा तिळगुळाचा कुटाणा करून झाल्यानंतर आपला हा ओटा भरलेलाच असेल, पाहू शकता तुम्ही. सर्व हे तिळगुळ डब्यात भरून ठेवले आणि इकडे बघा बहुतेक बेसिंग पूर्ण भरलेलीच होती भांड्यांनी. आता मला हे सर्व आवरायचं होतं, ते पण मी आवरून घेतलं, कारण यानंतर मला लागायचं होतं रात्रीच्या जेवणाच्या तयारीला. तर इथे पूर्ण ओटा क्लीन करून मी भांडी वगैरे घासून घेतलेली आणि या पुढची क्लिप मी तुम्हाला सकाळची दाखवते, कारण मी सकाळी आज हेअरकट केलेला, माझा पहिल्यांदाच घरी हेअरकट केलेला. खाली एकदमच असे लांब आहेत माझे केस, पण एकदम पातळ आहेत आणि वेणी घातल्यावर एकदम अशी शेपटी शेपटी दिसते, म्हणून मला असे सिम्पलच कट करायचे होते, म्हणून बघू ट्राय करून घरच्या घरी म्हटलं तर मी अशा प्रकारे कट केलेलं. याची मी शॉर्ट व्हिडिओ काल शेअर केलेली होती तुमच्यासोबत, पण म्हटलं लॉंग व्हिडिओमध्ये पण एकदा ही क्लिप म्हणजे अशी ॲड करू.
तर पहा, मी अशा प्रकारे दोन भाग करून घेतले आणि रबर लावून घेतलं. त्यानंतर पुन्हा एकदा मी मध्ये असं रबर लावून थोडे असे कट करून घेतले, जास्त नाही पण थोडे कट करून घेतले. माझी केस जास्त करून अशी सरळ नाही आहेत, थोडी अशी वर खाली म्हणजे कमी जास्त अशी आहेत, त्यामुळे केस कट केलेली लास्ट रिझल्ट काय एवढा आपला परफेक्ट नाही, कारण म्हणजे असं कमी जास्तच केस आहेत त्याच्यामुळे पण माझं मला मला जाणवतं, कारण एकदमच खाली अशी शेपटी वाटत होती. तर इथे माझी केस कट करून झालेली आहेत, तुम्हाला दिसेलच लास्ट फायनल लुक, पाहू शकता तुम्ही. एवढा काय म्हणजे परफेक्ट नाही, पण त्यातल्या त्यात शेपटीपेक्षा बरंच होतं. तर असं आहे आपला फायनल लुक केसांचा. कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्यानंतर मी दुपारच्या जेवणात बनवलेली आपली पालक पनीरची भाजी, याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप छान आणि टेस्टी झालेली.
तर आताच रात्रीचं जेवण वगैरे आवरून झालं आहे माझा आणि दोन ब्लाऊज पीस पण मी कट करून घेतले, जी मला उद्या शिवायचे आहेत. आज दिवसभर माझा असंच संडे म्हणजे संडेच झाला माझा. तर बघू आता ही ब्लाऊज पीस मला उद्या शिवायचं आहे. तर बहुतेक साडेदहा पावणे अकरा झाले झोपता झोपता, साडे अकरा पण वाजतीलच मला. अजून मुलं बाहेर झोप खेळतात, मी झोपल्याशिवाय मुलं काय झोपत नाही, मी जवळ घेईन तेव्हाच ती झोपते. तर आता दाखवते मी तुम्हाला, मी दोन ब्लाऊज पीस कट करून ठेवली, ही मला उद्या शिवायचं आहे.
ही ब्लाऊज मी कट केलेली फोर टक्सचीच आहे ती आणि बॅकनेकला डिझाईन आहे या ब्लाऊजांना. ज्यांचा यांचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करीनच. आणि कसा वाटला माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.